अंकिता बिग बॉसच्या घरात विलन नाहीतर डबल ढोलकी हे दोन्ही टॅग तिला काय येणाऱ्या दिवसात तिला लागणार आहे. कारण की बिग बॉसच्या घरात ती आता म्हणजे स्वतःची टीम जेव्हा अभिजित ना तर आर्या चुकते तेव्हा ती त्यांना खडे बोल सुनवते, म्हणजे हे असे करतात तसे करतात. आर्यासोबत तिने फेस ऑफ सोबत फेस ऑफ पण केलं. म्हणजे जेव्हा हे लोक चुकतात तेव्हा ती एकदम म्हणजे सच्चाई की मुहूर्त बनते. म्हणजे बिग बॉस हिंदीमध्ये एक डायलॉग फेमस आहे, सच्चाई की मुहूर्त मत बनो, सच्चाई की मुहूर्त. तसे बिग बॉस मराठीमध्ये अंकिता सच्चाई की मुहूर्त म्हणजे बनते, म्हणजे ज्ञानसारखे पेलत असे सर्वांना. आणि जेव्हा निक्की, अरबाज आणि अं, जान्हवी नाही तर वैभव हे चुकतात तेव्हा त्यांच्यासमोर तोंडावर काहीच बोलत नाही, त्यांना काहीच बोलत नाही, नुसतं पाठी होऊन सूरजला नाही तर पॅडी दादाला बोलते. याला असं वाटतं खान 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 वाजवावे, पण हे त्या सो त्यांच्या तोंडावर जाऊन बोलायची हिच्यात हिंमत नाही का, म्हणजे डबल ढोलकीसारखं वाटते. आणि आता ही नवीन ग्रुप तयार करण्याच्या पण नादात आहे. म्हणजे काल बघितलं की अभिजितने निकीला घेऊन सोबत घेऊन टीम ए फोडली, त्यामध्ये अंकिता पण चुगली करते इकडचे, म्हणजे तोंडावर कुणाच्याच बोलायची हिंमत नाही, म्हणजे ती सारखी ज्ञान देत राहते, पण तोंडावर जाऊन बोल म्हणजे कुणाचं काय चुकते, ती फक्त पाठीहून खानखान वाजवली असं कसं झालं, म्हणजे विलन बनते. मला तर वाटतं, तुम्हाला वाटतं का म्हणून नक्की सांगा.